जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ नाशिक या ठिकाणी पवित्र अशा कुंभभूमीत अर्थात कुंभमेळा मैदान या ठिकाणी जय श्रीराम निष्काम कर्मवीर धर्म सोहळा संपन्न होत आहे जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा हा नाशिक येथील तपोवन भूमीत सुरू असून या ठिकाणी हजारो भाविक भक्त दररोज भेट देत असतात या धर्म सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे त्याचबरोबर या धर्म सोहळ्यात श्रमदान करण्यासाठी देखील जय बाबाजी भक्त परिवार आलेला या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांच्या सोयीसाठी श्रमदान करताना पाहायला मिळत आहे या धर्म सोहळ्यामध्ये राज्यासह इतर राज्यातून देखील हजारो भाविक भक्त या धर्म सोहळ्यात सहभाग घेताना पाहायला मिळत आहेत जगद्गुरु जनार्दन भक्तीने आणि परमपूजनीय शांती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने जय बाबाजी भक्त परिवारातील अनेक भक्तांना आपल्या आयुष्यातील अडचणींवर उपाय देत शांती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने काही अनुभव आले आहेत या संदर्भात एका भक्ताला तब्बल तेरा वेळा स्पर्श देऊन झाल्याची घटना घडली होती मात्र यातून या भक्ताने शांतिगिरीजी यांच्या आशीर्वादाने भक्ताने या संकटावर मात केली आहे असा अनुभव जयबाबाजी भक्त परिवारातील सेवकांनी दिला आहे अनेक वर्षापासून युवक हे नोकरीच्या शोधात आहे मात्र नोकरीचे योग प्रत्येकाला मिळत नाही अनेक युवक हे पहिल्याच प्रयत्नात यश मिळवतात तर काही वर्ष वर्ष नोकरीच्या शोधात भटकंती करत असतात मात्र अशाच एका नाशिक जिल्ह्यातील युवकांना परमपूजनीय शांतीगिरीजी महाराज आयुष्यातील प्रश्न नोकरी करण्यापेक्षा उद्योग व्यवसायात आपली योग असा सल्ला शांती शांतिगिरीजी महाराज यांनी दिल्यानंतर आज या जय बाबाजी भक्त परिवारातील सेवकांची उद्योगात यशस्वी वाटचाल सुरू असल्यास मत या सेवकऱ्यांनी व्यक्त केले माझं नाव संजय रमेश जाधव पोस्ट तालुका निपाट जिल्हा नाशिक मला साधारण एक 2000 तो तो दोन हजार सालापासून तर मला दरवर्षी सर्पदंश व्हायचा आणि मी साधारण माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एक दोन पासून मी अनुष्ठान करायला लागलेलो तर माझी प्रकृती म्हणजे मला दरवर्षी असा प्रॉब्लेम आला सर्पदंश व्हायचा बरं सर्पदंश काही साधा नव्हत तो कोबरा डसून जायचा मला साधारण मग मग कोबरा डसून गेल्यानंतर मी हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचो हॉस्पिटलला खाजगी हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचो तर मला साधारण एक तेरा वेळेस बाबाजींनी मी बाराव्या वेळेस बाबाजींना सांगितलं की बाबाजी असं का होत आहे तर बाबाजी म्हणजे तुम्ही इथून मागं का सांगितले आणि आपण बंदोबस्त केला असता तर बाबाजींनी मग काही ध्यानाला बसल्यानंतर मला काही थोडेसे कार्यक्रम करायला लावले म्हणजे होम यज्ञ करायला लावलं मी तो केला बाबाजी सांगण्यानुसार तर मला साधारण तेराव्या वेळेस कोबरा चावल्यानंतर म्हणजे मी शंभर टक्के गेलेलो होतो की मला घरचे पण लोक सांगत होते की बाबा माणूस आपल्या हातातून गेलेला पण जेव्हा बाबाजींना कळलं का ओला असं झालेलं आहे तर त्यांनी परमेश्वर महाराज माऊली महाराज यांना नारळ भस्म घेऊन हॉस्पिटलमध्ये पाठवले परत दुसऱ्या दिवशी परत बाबाजींनी उद्धव भाऊ केशव भाऊ आणि सचिन भाऊ हे तिघ माझे मित्र यांना परत बाबाजींना पाठवले तर मी काहीतरी दुसऱ्या दिवशी शुद्धी हो आलो थोडंफार त्याच्यामुळे बाबाजींनी मला परत म्हणजे दोन वर्षापासून मला साप सुद्धा पण दिसलेला नाही त्याच्यामुळे बाबाजींची कृपा खूप माझ्यावर आहे आणि मी आज पण बाबाजींना मानतो आणि मी दरवर्षी पण अनुष्ठान करतो नागपंचमी अनुष्ठान राहणार एक दिव्य अनुभव आहे का ज्यावेळेस मी दहावी पास झाल्यानंतर दहावीचं शिक्षण असल्यानंतर आमच्या इथं बाबाजी आमच्या मंदिरात नागेश्वराच्या मंदिरात आले होते त्यावेळेस तिथं असं झालं का बाबाजींनी म्हणे कोणाला देशाच्या सेवेसाठी जायचे त्यावेळेस ते आमच्या इथले मुलं उभे राहिले होते तर ते एक जण असा उभा राहिला होता का तो बो असं कोणालाच वाटत नव्हतं भरती होईल पण तो राहिला त्याच्यानंतर आम्ही असं हसलो बोवा का बोवा हा काय भरती का होणार नाही पण बाबाजींची एवढी कृपा का तो भरती होऊन गेल तो भरती झाल्यानंतर मग काय झालं मग मी पण बोललो का मला पण भरती व्हायचं मग मी एक मनात निश्चय केला शंभर टक्के आपल्याला शांतिगिरी बाबाजींचं अनुष्ठान करून बाबाजींना विचारून घेऊ मला पण भरती व्हायचं तर मग मी अनुष्ठान केलं अनुष्ठान केल्यानंतर बाबाजी मी सहा सात महिन्यानं बोललो बाबाजी, बाबाजी मला पण देशाच्या सेवेसाठी जायचं आहे से मिलिटरीत तर बरं बाबाजी मला सहा महिन्यानंतर त्यामा महिन्यानंतर काय बोलले मला बाबाजी बाबाजी म्हणून तू मिलेटरीत जायचं नाही तू जितके मिलिटरीत कमावशील तितकंच तू धंद्यात कमवशील त्याच्यामुळं तू तुझा धंदा बिझनेसच कर मग मी ठरवलं बर का मग आपण वर्कशॉप आहे आपलं गॅरेज तर मग मी गॅरेजचं काम करायला शिकलो तर पण बाबाजींनी इतकी बरं बराठी केली का परत त्या कोणत्याच गोष्टीला मला अडथळाच आला नाही आजपर्यंत मोटरसायकलचं गॅरेज आहे त्याच्यामुळं मग आपल्याला कोणत्याही गोष्टीचा अडथळा आला नाही बाबाजींच्या कृपेनं आपल्याला कोणत्याही गोष्टी अशी कमी भासत नाही आणि त्याचं एक मूळ कारण म्हणजे काय बाबाजींचं नेहमी ते नियमातच जास्त चालतो आपण नित्यनियम विधी पाठची विधी आम्ही जातो त्याच्यानंतर बाबाजींचे दरवर्षीचं अनुष्ठान आहे ते अनुष्ठान टाळत नाही तो एक मुद्दा आहे आणि त्याच्यानंतर श्रमदान श्रमदान हे कंपल्सरी करेल महिन्यातून एकदा ते पण आम्ही करतो म्हणजे कोणती जे बाबाजी बोलतील सेवा ती करतो पण मग आजपर्यंत आजचा प्रत्येकाचा इतिहास आहे का जिथं बाबाजींनी डोक्यावर हात ठेवला तिथं काहीच कमी पडत नाही सर्वात मोठा अनुभवी आणि हा प्रत्येक भक्ताचा अनुभवी बाबाजी काय आहे एकदम दिव्य शक्ती नो अपील परत विषयच नाही चॅलेंज करायचं त्याच्या विषय एकदा बाबाजी पुढे संकल्प केला तो आजपर्यंत कुणीच म्हणलं नाही पूर्ण झालाच नाही असं कधीच होत नाही कारण की बाबाजींची शक्तीच तेवढी नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक